हॅलो मित्रांनो, मी आहे धीरज पात्रे आणि तुम्ही बघत आहात Dhiraj fishing and adventure. So आजचा टॉपिक आहे, आजचा विषय आहे मरळींवरती आणि मरळींसाठी कोणता फ्रॉग यूज करावा, कोणताही लूर यूज करावा. सो मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट अशी आहे का लूर कोणता पण यूज करा, फ्रॉग लूर म्हणजे फक्त यूज करताना विचारपूर्वक यूज असा करा का तो रबर जो आहे वरचा तो सॉफ्ट पाहिजे, म्हणजे बाईट केल्यावर पटकन नरम असल्यामुळे ते हुक तोंडात आल्यावर खेचता आले पाहिजेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्पॉट, मेन आहे स्पॉटवर गेम. स्पॉट आज बघण्यासाठी आलो मी आणि उद्या तुम्हाला इथे फिशिंग करून दाखवेल मी आणि व्हिडिओ पण टाकेल. आज कुठला लूर यूज करावा, माझे बरेच मित्र बोलले कुठला बेडूक घेऊ, कुठला बेडूक घेऊ. तो स्पॉट चांगला असेल ना मित्रांनो, जिथं मरले असतील तर तिथं 50 रुपयाचा बेडूक जो असतो ना तो पण काम करेल. आणि ज्या स्पॉटवर मरली नसतील तिथं 500 रुपयाचा बेडूक असेल तरी मरळ लागणार नाही. मेन गेम आहे स्पॉटवरती. पहिले स्टडी करा स्पॉटची आणि स्पॉटवर जाऊन बघा अटॅक आहे का, फिडिंग आहे का, आणि मग तुम्ही कुठला पण फ्रॉग यूज करा, लागणारच. पण शक्यतो जर सॉफ्ट फ्रॉग असेल, म्हणजे जर रबर सॉफ्ट असेल तर लागलेली मरळ म्हणजे पटकन अटॅक झाल्यावर हुकअप लवकर होते. आणि कधी कधी काय होते, अटॅक झाल्यावर हार्ड जर फ्रॉग असेल, हार्ड फ्रॉग पण माझ्याकडे तुम्हाला दाखवतो आहे, सो बघू शकता. तर याच्यावर कसा तुम्हाला प्रॅक्टिस असेल तर याच्यावर पण पकडू शकता, कुठल्याही फ्रॉगवर पकडू शकता. पण नवीन जे अँगलर आहेत सॉफ्ट फ्रॉग यूज करा. आणि महत्त्वाचा गोष्ट म्हणजे फ्रॉग महागातला घ्या, स्वस्तातला घ्या, मेन स्पॉटवर गेम आहे. मेन फिडिंग असेल, जिथे मरले असेल तुम्हाला तिथे 100% मासा लागेल. म्हणजे तो कोणी मासे पकडत नाही त्या स्पॉटवर तुम्ही गेले तुम्हाला मासे भेटणारच. कधी कधी काय होते, भरपूर अँगलर तिथे जातात, मासे संपून टाकतात आणि आपण नंतर गेल्यावर मासे भेटत नाही. जाळीवाले जातात, शिकार झालेली असते आणि तिथे स्पॉटवर आपल्याला मासे भेटत नाही. आपण बोलतो मी महागातला बेडूक आणला, असा झाला तसा झाला, मासे लागत नाही. असं काय नाही मित्रांनो, चांगला स्पॉट असेल, जिथे मासे असतील, मरले असतील, तिथे मासा भेटणारच. बस एवढंच मला म्हणायचं शॉर्टकटमध्ये. आणि मेन दुसरी गोष्ट म्हणजे का स्नेकेड तुम्ही पकडता तर हायच स्नेकेड म्हणून मित्रांनो सगळे संपूर्ण नका टाकू, नेमक्याच पकडा हौशीपुरता. आणि जर लहान स्नेकेड असेल तर सोडून द्या, पिल्लांवाली स्नेकेड असेल तर परत सोडून द्या. कारण की पिल्लांवाली स्नेकेड तुम्ही पकडली तर तिचे पिल्ले जे असतात, 100-200 पिल्लं असतात तिचे मित्रांनो, ती मरून जातात, दुसरे पक्षी त्याचा शिकार करतात. आणि ती जर तुम्ही सोडली तर ती पिल्लं वाचू शकतात आणि ती मोठे झाल्यावर परत फिडिंग करतील, परत पिल्लं टाकतील. ते आपल्यालाच पकडायला फायद्याचा आहे. लाँग टाईम आपण शिकार करू शकतो, मजा करू शकतो. इको फ्रेंडली राहा, निसर्गाचा बॅलन्स ठेवा मित्रांनो. म्हणजे आपल्याला लागत आहेत म्हणून 10, 12, 15 पकडतो असा करू नका, नेमक्याच पकडा आणि नेमकीच शिकार करा. व्हिडिओ लास्ट परत बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. सो शॉर्टकटमध्ये व्हिडिओ होता, नक्कीच तुम्हाला मी इथे स्नेकेड पकडून दाखवेल आणि कॅच अँड रिलीज म्हणजे पकडून सोडायचा पण व्हिडिओ तुम्हाला दाखवेल. एका दुसरी मरळ ठीक आहे मित्रांनो, जास्त नका पकडू, व्हिडिओ करायचे, त्यापुरता ठीक आहे, किंवा हाऊस म्हणून आपण ठीक आहे. सो धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. सो आपल्या जोडला आपला मित्र गुड्डू पण आहे, तो पण मोठी स्नेकहेड एखादी लागली तरच पकडतो, पिल्लावली असेल तर सोडतो, बारीक असली तर सोडतो. सो सर्व अँगलर लोकांनी निसर्गाची काळजी घ्या, आपल्याच फ्युचरमध्ये शिकार करायला मजा येईल. धन्यवाद मित्रांनो. असंच कमेंटमध्ये सांगा जर तुम्हाला काय पाहिजे त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवू. Thank you. Channel subscribe करायला विसरू नका.